Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या दृष्टीने सप्तशृंगी गडावरील सुरक्षेत वाढ, भाविकांची व वाहनांची कसून तपासणी. सध्या भारत पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य परिस्थितीनुसार भारताने सर्व धार्मिक स्थळांना सुरक्षेच्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. त्याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंगी गडावरील सुरक्षेत सध्या मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यात आली आहे. धार्मिक स्थळांना संभाव्य धोका लक्षात घेता पोलीस प्रशासनाने विशेष काळजी घेण्याचे निर्देश दिले असून नांदुरी गावातच वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सुरक्षा उपाययोजनांचा एक भाग म्हणून भाविकांच्या तपासणीसह त्यांच्या वाहनांचीही बारकाईने झडती घेतली जात आहे. काही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस विभाग सतर्क असून सप्तशृंगी गड ट्रस्टलाही योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. गडावरील पोलीस चौकीत चार अतिरिक्त पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांनी दिली. नांदुरी येथील पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, नितीन देवरे तसेच पोलीस मित्र दिलीप चव्हाण, मयूर गांगुर्डे यांनी मिळालेल्या सूचनांनुसार प्रत्येक वाहनाची तपासणी अत्यंत काटेकोरपणे केली. भाविकांनी या तपासणीत सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. सुरक्षा वाढविण्यामागे कोणतीही भीती निर्माण करण्याचा उद्देश नसून फक्त भाविकांच्या सुरक्षिततेसाठी हे पाऊल उचलण्यात आले असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.